निवडणुकीमध्ये उभ्या असलेल्या उमेदवारांपैकी जर आपल्याला कुठलाही उमेदवार योग्य वाटत नसेल तर नोटा बटन दाबण्याचा आपल्याला अधिकार आहे. अर्थातच वरीलपैकी कुणीही नाही म्हणजे नोटा, म्हणजे जेवढे उमेदवार उभे आहेत ते आम्हाला पसंत नाही आहेत आणि म्हणून आम्ही नोटा बटन दाबतोय असा त्याचा अर्थ. मात्र या नोटा मतांना घटनात्मक वा कायदेशीर चौकटीत वैधता नसल्याने त्याचा काहीही उपयोग या निवडणुकीमध्ये होत नाही. निवडणुकीवर त्याचा कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाही. ज्याला जास्त मतं मिळतात तो निवडून येतो. त्यामुळं नोटा किती पडला किंवा नोटाचे मतदान किती झालं याला काहीही अर्थ नसतो. ते अकरा वर्षापूर्वी हा कायदा करण्यात आला, मात्र अकरा वर्षापासून आतापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांवर या नोटाचा कुठल्याही प्रकारचा परिणाम दिसून आलेला नाही. खरं तर राजकीय पक्षांनी गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या उमेदवारांना तिकीट देऊ नये हा हेतू या कायद्याचा होता. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या उमेदवारांना चाप लावण्याचा प्रयत्न होता. मात्र गेल्या अकरा वर्षाची आपण जर आकडेवारी बघितली तर गुन्हेगारांची संख्या ही वाढत चाललेली आहे. दोन हजार एकोणीसची जर आपण लोकसभा बघितली त्या निवडणुकीमध्ये त्रेचाळीस टक्के उमेदवारांवर हे विविध स्वरूपाचे गुन्हे होते. त्याच्यापैकी एकोणतीस टक्के गुन्हे हे गंभीर स्वरूपाचे होते. म्हणजेच गुन्हेगारी स्वरूपाच्या लोकांना आवर घालण्यासाठी, त्यांना नाकारण्यासाठी नोटा आला, मात्र त्याचा कुठल्याही प्रकारचा उपयोग झालेला नाही. आणि म्हणूनच कायदेतज्ञ किंवा निवडणूक नीतिकार म्हणतात की हा दंतहीन वाघ आहे. म्हणजे हा वाघ आहे पण त्या वाघाला दातच नाहीये, त्यामुळे चावण्याचा प्रश्नच येत नाहीये. म्हणजे निवडणुकीवर नोटाचा कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाही. नोटा वापरणे म्हणजे फक्त मतदानाचा हक्क बजावणे एवढ्यावर तो सीमित आहे. त्यांना उमेदवार नाकारण्याचा अधिकारच नाहीये. ते निवडणुकीमध्ये मतदार जे मतदान करतील आणि नोटाचं मतदान जर जास्त झालं तर उमेदवार हा नाकारला गेला पाहिजे. मात्र नोटाची मतं ही बाद धरली जातात, त्याचा कुठल्याही प्रकारचा परिणाम हा निवडणुकीवर होत नाही. आणि म्हणूनच नोटा ठेवायचा की नाही ठेवायचा किंवा नोटा कायद्यामध्ये आणखी सुधारणा करायची या संदर्भात विचारविनिमय सुरू आहे. मतदारांनी मात्र नोटा दाबून आपलं मत हे बाद करण्यापेक्षा, कारण नोटाची मतं ही कुठेही गृहीत धरली जात नाही, ती बादच होतात. हे बाद धरण्यापेक्षा आपण एखाद्या चांगल्या उमेदवाराला निवडून देणं हे केव्हाही चांगलं.